कांद्याला आणि दुधाला योग्य भाव मिळावा याकरिता नगर दक्षिणचे खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभरातील दूध उत्पादक आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. मात्र या आंदोलनादरम्यान आंदोलक आणि पोलीस यांच्यात बाचाबाची झाली आहे. आंदोलनादरम्यान शेतकरी बांधव हे आपली जनावरं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात घेऊन आले. या शेतकऱ्यांना ही जनावरं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आत घेऊन जायची होती, मात्र पोलिसांनी बॅरिगेट्स लावत शेतकऱ्यांना जनावरं आत घेऊन जाण्यास नकार दिला आणि यामुळेच पोलीस आणि शेतकरी यांच्यात बाचाबाची झाली आहे. मात्र यावेळी शेतकऱ्यांनी आपली जनावरं या ठिकाणी लावण्यात आलेल्या बॅरिगेट्सला बांधली, यामुळे या ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण झाला. तर आंदोलनादरम्यान शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आंदोलनासाठी आलेल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारातच जनावरं बांधल्यानं मोठा गोंधळ निर्माण झाला होता. तर खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलंय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.